नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम मऊ जाळीदार असे हे आपले डोनट बनवून तयार झालेले आहेत. अगदी बेकरीमध्ये भेटतो ना सेम तसाच. तर त्यासाठी ना मी इथे 1 कप दूध घेतलेलं आहे, कोमट दूध, त्यामध्ये 3 चमचे साखर घेतलेला आहे, 1 चमचा ड्राय ईस्ट घेतलेला आहे. हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आणि प्लेट झाकून आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी ॲक्टिवेट होण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत ना इकडे मैदा चाळून घ्यायचे. तर इथे मी 400 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. हे मैदाना व्यवस्थितपणे चाळून घ्यायचे. आपण डोनट करण्यासाठी हे मैदा आपल्याला चाळून घ्यायचे, जेणेकरून मैदाना आपला डोनटना छान फ्लफी बनतात, म्हणजे जाळीदार बनतात चाळून घेतल्यामुळे. तर अशा पद्धतीने मी ते चाळून घेतलेलं आहे सर्व मैदा. आणि त्यामध्ये ना मी त्या अर्धा टीस्पून इथे मीठ घेते. मिठामुळे ना डोनट आपल्याला जास्त गोड लागणार नाहीत. आणि ते ईस्टसुद्धा बघू शकता तुम्ही ॲक्टिवेट झालेला आहे. जर साखर वितळलेलं नसेल तर पूर्ण साखर छानपणे वितळून घ्यायचे आणि पूर्ण हे ॲक्टिवेट झालेलं जे दूध आहे ते पूर्ण पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे मैद्यामध्ये. आणि इथे मी 2 चमचे दही घेते. दहीमुळे सुद्धा आपल्या डोनटला खूप छान चव येते. हे सर्व व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचे. तर हे पीठ ना जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, मीडियममध्ये आहे. आणि इथे मी एका मॅटवरती काढून घेते आणि 2 चमचे मी इथे बटर घेतलेलं आहे. तर इथे मी सॉल्टेड बटर घेतलेलं आहे. आणि हे व्यवस्थित ना आपल्याला मळून घ्यायचं. जवळजवळ एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला अशा पद्धतीने मेहनतीचं, जरा हे वाटते आपल्याला अवघड आहे मेहनतीचं, पण आपण जेवढं आपण मेहनत करू तेवढं शेवटी आपले डिश जर व्यवस्थित छान परफेक्ट बनली ना मग आपल्याला खूप समाधान वाटतं. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मळून झालेलं आहे. तर इथे मी परत 10 मिनिटासाठी मी ओला कपडा झाकून ठेवते. आणि ते 10 मिनटं झालेलं आहे, पीठ थोडंसं फुगलेलं आहे. अजून थोडंसं मी एक छान मऊ करून घेते, बघू शकता तुम्ही. आणि त्याचे गोळे करून घ्यायचेत आपल्याला छोटे छोटे. तर इथे मी कट करते चाकूने. तर मी चाकूने काय करते, डायरेक्ट मॅटवरतीच कट करून घेते. ते मग नंतर मला लक्षात आलं की मॅट खराब होईल, म्हणून मी ह्या चॉपरवरती काढून घेते आणि अशा पद्धतीने ना कट करून छोटे छोटे त्याचे गोळे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी इथे कट करून घेते, मग त्याचे छोटे छोटे गोळे करून घेते. तर अशा पद्धतीने सर्व पिठाचे मी इथे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि मॅटवरतीच मी ठेवून देणार आहे ते सर्व गोळे. आणि एक गोळा घ्यायचा आहे आणि प्लेटने ना आपल्याला प्रेस करून द्यायचं आहे. लाटून वगैरे मी घेतलेले नाही आहे. तर अशा पद्धतीने मी प्रेस केलेले आहेत. तर इथे सर्व गोळे घेऊन मी एक एक अशा पद्धतीने प्रेस करून द्यायचा. हलक्या हाताने प्रेस करायचं, जास्त जोर नाही लावायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही सर्व गोळे प्रेस करून झालेले आहेत. आणि एक तासासाठी ना मी पूर्ण हे झाकून ठेवलेले आहे. तर इथे 1 तास झालेले आहेत, बघू शकता तुम्ही किती छान फुगलेले आहेत छान असे. आणि मी एका कटरनी म्हणजे आपण केकचं जे नोझेल असतं ना त्याच्याने आपल्याला अशा पद्धतीने बरोबर मधोमध होल पाडून घ्यायचे. बघू शकता तुम्ही किती छान असे याला होल पडलेले आहेत, एकदम छान फुगलेले सुद्धा आहेत.
अशा पद्धतीने. तर इकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं. ते तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, मिडियम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत छान गोल्डन कलर होईपर्यंत. बघू शकता तुम्ही तेलामध्ये सोडल्यावर अगदी छान असे टम्म फुगलेले आहेत. अशा पद्धतीने ना आपले हे डोनट्स बनवून तयार झाले आहेत. तर बाकीचे डोनट्ससुद्धा मी इथे तळून घेते. बघू शकता तुम्ही किती छान फुगतायत आणि कलरसुद्धा बघू शकता तुम्ही किती सुंदर असा कलर येतो डोनटला. तर अशा पद्धतीने तुम्ही डोनट नक्की करा. मुलांना खूप बाहेरून आपण बेकरीमधून आणून देण्यापेक्षा घरीच आपण तयार केलेलं परवडतं आहे ना. तर इथे मी काल परवा दिवशी मी चॉकलेट गनाश तयार केला होता, तो चॉकलेट गनाश राहिलेला, त्या चॉकलेट गनाशमध्ये ना मी अशा पद्धतीने हे डोनट्स डिप करून ठेवते. आणि इथे व्हाईट चॉकलेट सॉसने ना मी इथे व्हाईट चॉकलेट सिरप होतं ते मी म्हणजे मिल्क पावडरमध्ये ना थोडंसं दूध मिक्स करून अशा पद्धतीने मी हे व्हाईट चॉकलेट तयार केलेलं आहे. त्याच्यावरती डेकोरेटसाठी बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपले हे डोनट्स बनवून तयार झालेले आहेत. अगदी सेम बेकरीसारखे डोनट झाले आहेत. मुलांना खूप आवडलेलं, मला पण खूप आवडलेलं. आणि पूर्ण आपण जेवढं मेहनत करतो त्या मेहनतीचं छान व्यवस्थित जर आपल्याला फळ भेटलं ना तर खूप भारी वाटतं. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही छान टम्म फुगलेले आपले हे डोनट्स बनवून तयार झालेत. कसा वाटला तुम्हाला ह्या रेसिपीचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.